जितू,
नाना या या, आपण इकडे बॅग. सुमन, ए सुमन, नाना आले.
हा आले. आले आले.
शीतल, ए शीतल, वहिनी आले बघ.
नाना पाणी आण.
ये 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 ये. काय पाय दुखले का माऊलीचे? हा नाना पाय पडतो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
माऊली तुमच्या पण पाया पडू द्या.
अरे मेरे क्यों पैर छू रहे हो?
असं कसं, वारीला जाऊन आला तुम्ही, पांडुरंगाचं दर्शन घेऊन आला, मग तुमच्या पाया पडून आम्हाला पुण्य नको मिळायला.
शीतल दीदी तू भी मेरे पैर छू, पुण्य मिलेगा.
पडते की, तसं बी रोज पडायला लावतोच.
जितू, काय घर व्यवस्थित सगळं सांभाळलं ना?
अहो
कुठं काय पसारा नाही ना करून ठेवला?
नाही नाही, सगळं एकदम टापटीप आहे. तुम्ही जाताना जसं होता ना तसंच आहे सगळं.
शीतलनं काय कामाला हातभार लावला नसलच.
नाही अक्का, लय मदत केली पोरगीनं.
व्हय, चला म्हणजे आता विचार करायला काय हरकत नाही.
कसला विचार?
मी पांडुरंगाला मागणंच मागून आले, यंदा शीतलचं लग्न ठरू दे म्हणून. आणि योगायोगानं 2-3 दिंडीत 4-5 पोरं पण बघितली तिच्यासाठी, आणि त्या सगळ्यांची माहिती पण आणली. आषाढी झाली, आता कार्तिकी व्हायच्या तुझं उरकून टाकलं म्हणजे मग आम्ही मोकळं झालो.
तुम्ही वारीला गेलता की पोरं बघायला?
अगं उषा, आल्या आल्या काय विषय काढतीस? बर चला सुमन, तो पंढरपूरवरनं प्रसाद आणलेला आहे ना, तो सगळा वेगळा काढून ठेवा.
हम्म. हो ठेवते की.
आता गावकरी पाहुणं मंडळी या 2-4 दिवसात येतील ना दर्शनाला, त्यांना द्यायला बरं पडेल नाही का?
हो. नाना, गुढी शेव आणली
आणली की
आणि बत्तास.
आणलं आणलं, तुझ्या आवडीचं सगळं आणलं.
नाना.
नाही म्हणजे ह्यातलं तर घेतलं नाहीत ना पैसे? अजिंक्य, बाहेर चाललात का? मग एक काम कराल का, एवढी पिशवी सुमीकडे देता का? काय म्हणते मी, एवढी पिशवी सुमीकडे देता का?
आजा, अरे काय विचारती ती? अरे आता ह्याला काय झालं?
मला काय माहित
तूच काय तर बोलली असशील. तुझा काय भरोसा नाही बघ.
काय बोलले मी.
मग आमच्या सगळ्यांशी बोलतोय, मग तुझ्याशी का गं बोलत नाही?
आता मला काय माहित असं काय वागले मी की माझ्याशी सगळं असं फटकन वागत्यात, तेच कळणं झालंय. मी बोलायचं राहिलं आणि जी काय असेल ते तुम्हीच बोलताय मला, कारण सगळं ऐकून घेते ना मी.
अगं तसं नाही म्हणायचं तिला.
त्यांना काय म्हणायचं ना सगळं कळतंय मला. एवढं सगळ्यांसाठी करते मी, सगळ्यांशी चांगलं वागते मी, आणि तरी बी मी काय बोलले नसताना माझ्यावर असं आळ घेतात. एवढे वर्ष अजिंक्यसाठी काय काय केलं, खायला प्यायला घातलं, लहानाचं एवढं मोठं केलं. अहो एवढं पैसे घालवलं की आर्मीच्या भरती पायी त्या जयडीच्या नावावरच. गप्पच बसली ना मी. आणि ह्यांनी पैसे देऊन ताईचं दागिनं सोडून आणलं, तरी बी काय बोलले का मी? हे कसं बी वागतात तरी बी मी आपलं म्हणते जाऊ द्या, बिनाई बापाचं पोर हाय, उगाच कशाला मन दुखवायचं.
आईच्या माघारी एवढं सांभाळलं मी, एवढा जीव लावला, तरी बी असंच वागतात माझ्याशी. माझी चुकी झाली, या घरासाठी मरमर करते मी आणि उठता बसता सगळेजण बोलतात मला आपलं.
समाधान्या, अरे काय रे बोलायचं हिच्यावर आता?
काहीतरी बिनसलंय, कारण आजा असा अचानक वागायचा नाही.
भाईसाहेब, अहो तुम्ही सांगितले ना तसं मी शीतल वहिनीच्या घरावर बारीक नजर ठेवून आहे.
अरे नुसती नजर ठेवून काय होणार रे?
नाही नाही, एक खबर बी आहे.
खबर? कसली खबर?
परवा रात्री पवारांच्या घरातून कसला तरी दंग्याचा आवाज येत होता.
दंगा? कसला?
बहुतेक कुणाचा तरी बर्थडे होता त्यांच्या घरात.
शीतलच्या घरी कुणाचा बर्थडे?
पण भैया, पवारांच्या घरी तर आठवडाभर कोणीच नव्हतं, सगळे वारीला गेलते ना, आणि आजच ते आलेत. मग परवा कसा होईल बर्थडे?
परवा कुणाचा बर्थडे होता? विक्रमचा. विक्रमचा तर बर्थडे केला नसेल ना शीतलच्या घरी?
हा, त्याचाच तर बर्थडे होता.
पण भैया, विक्रमचा बर्थडे शीतलच्या घरी का करतील ना?
टॅलेंट काहीतरी चाललंय, पण काय अंदाजच लागा नाही. पण जे काय चाललंय त्याचा वेळेस शोध घेऊन बांध घातला पाहिजे.
भैया, एक न्यूज कळाली.
कसली न्यूज?
आपण थिएटरमध्ये पिक्चर बघायला गेलतो बघा, तिथलं सगळं CCTV footage मी बघितलंय. आपल्या ओळखीचं कोण कोण पिक्चर बघायला आलती ना, ते सगळं कळलं.
कोण कोण होता?
विक्या, रावल्या, आजा, शीतल, शीतलची काकी, जितू काका आणि आमची यास्मिन, अनेक कोणतर पोरगी बी होती. त्या पोरगीची माहिती काढतोय मी.
अरे ती पोरगी कोण होती हे महत्वाचं नाही, शीतल बरोबर उठून कोण गेला तेवढं फक्त सांग.
शीतल भाभी बरोबर 100% आजाच होता.
आजा?
हा.
आजा काय करत होता
ते माहित नाही, पण वरांड्यातल्या कॅमेऱ्यात दिसलं की ती दोघं काहीतरी बोलत होती.
ती दोघं काय बोलत होती?
काय बोलत होती ते माहित नाही, पण काहीतरी काम असणार म्हणून गेलती उठून.
हा भैया, तसंच काहीतरी झालं असेल. जितू शेठ सोबत होते म्हणल्यावर काही टेन्शन नाही ना?
होय होय, दोघांच्या मनात तसं बी एकमेकाबद्दल नफरतच आहे की.
नफरत. नफरत को प्यार में बदलते देर नहीं लगती. काय बी होते, आजा आणि शीतली एकमेकाच्या जवळ येता कामा नये. आजा आणि शीतल एकमेकापासून लांब कसे राहतील हे बघा.
हे बघ, सगळे गावातले लोक घरी येतात तर त्यांना प्रसाद द्यायला पाहिजे. हं? आणि शीतल, सगळं नीट शिकून घे बर का. हा प्रसाद घे आणि यास्मिनला नेऊन दे जा. आणि हे बघ, तिथं घुटमळत बसू नको, लवकर घरी ये. इथं भेटायला येणाऱ्या लोकांची वर्दळ आहे ना.
बरं बाई, येऊ का आता?
<laughs> जा. फौजी? आपल्या घरात कोण आहे फौजी? कुणी आणून दिला असेल ह्यो केक?
सौरभ, दे मी वाटतो बाळप्रसाद.
नमस्कार नाना.
नमस्कार.
मला आशीर्वाद घ्यावा जाऊ ना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. राम.
रामकृष्ण हरी.
म्हणलं पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेऊन आलाय, आशीर्वाद घ्यावा जाऊन.
आमचा कसला आशीर्वाद घेताय? अहो, आशीर्वाद त्या पांडुरंगाचा घ्यायचा. आम्ही काय फोडिले भांडार, धन्याचा तो माल, मी तो आम्हाला भार वाही.
खरंय खरंय, आमच्यासाठी माऊली तुम्हीच. मला वाटलं 2 दिवस झाला आधीच आलाय तुम्ही.
नाही नाही नाही, अरे पांडुरंगाचं दर्शन घेतल्या बेगार आधीच कसं येऊ बरं आम्ही?
अहो तसं नाही, आषाढी एकादशीला तुमच्या घरात लेट नाईट पार्टी चालू होती म्हणून म्हणलं.
पार्टी?
हा पार्टी. मला काय वाटलं घरात कुणाच तरी वाढदिवस आहे, त्याचं सेलिब्रेशन वगैरे करताय का काय?
भैया, अरे तुझा काहीतरी गैरसमज झालाय.
हो ना ना, माझा कसला गैरसमज होतोय. मी गावातच होतो. एक कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून आपलं सगळीकडे लक्ष असतं.
तू स्वतः बघितलंस का?
अहो मी कसं घरात येऊन बघणार? अहो बाहेरपर्यंत मोठमोठ्याने आवाज येत होता म्हणून म्हणलं. बर येऊ का मी?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला रे.
सुमन, परवाच्या दिवशी पार्टी केली होय घरात?
नाही.
खोटं बोलू नको सुमन, खरं सांग काय चाललं होतं रात्रीचं?
काहीतरीच काय, आम्ही कशाला करतोय पार्टी?
मग तो हर्षवर्धन कसा म्हणतोय परवा रात्री दंगा चालला होता तुमच्या घरात म्हणून?
नाही नाही, तसं काय नव्हतं. हा अहो आपलं टीव्ही लावले ना मोठ्या आवाजात, त्यानं टीव्हीचाच आवाज ऐकला असेल.
हा, टीव्हीचाच आवाज ऐकला असेल. मग ह्यो केक कुठला? फौजी लिहिलेला. सुमन, माझ्या पुढे खोटं बोलायचं नाही हं. काय काय असेल ते खरं खरं सांग.
अक्का, अहो त्या विक्रमचा वाढदिवस होता, मग आम्ही रात्री 12 वाजता केक कापून साजरा केला.
तुम्हाला पोरीवर लक्ष ठेवायला सांगितलं तर तुम्ही तिलाच मदत करताय होय? चल आत्ताच्या आत्ता नानांना भेटायचं.
अक्का
चल, काय असेल ते नानांना सांगायचं आत्ताच्या आत्ता.
बघितलं का, ह्यांच्या जीवावर तुम्ही पोरीला सोडून गेला होतात ना? हेच तिला भरीला घालत्यात आणि पोरगी म्हणल तसं वागत्यात. करा अजून लाड करा त्या पोरीचं. हजार वेळा सांगितलं की त्या पोरीला लाडावू नका म्हणून, पण माझं कोण ऐकतंय? 40 पिढ्यानंतर पोरगी जन्माला आली ना, म्हणून डोक्यावर घेऊन फिरताय. तिच्यावर नीट लक्ष नाही ठेवलं ना तर पोरगी डोक्यावर मिऱ्या वाटल, मिऱ्या.
तू जरा शांत हो, मी बोलतो ना. जितू, कसला धिंगाणा चालला होता घरात?
नाही ना, काय नाही. पोरं आली, केक कापला, पोरांनी शुभेच्छा दिल्या आणि आपापल्या घरी निघून गेले.
हे बघ जितू, मला हे अजिबात पटलेलं नाही. असं रात्री बेरात्री पोरांना घरी बोलवायचं आणि केक कापायचं, हे जर गावात कळलं तर काय म्हणतील लोक? आपण कितीही प्रगत झालेलो असलो ना तरी गावातल्या चालीरीतीला धरूनच आपण चालतो. आणि दुसऱ्या दिवशी वाढदिवस साजरा केला असताच की.
नाही ना, आर्मीत जाणार होता ना तो.
अरे पण तो काय एका रात्रीत बॉर्डरवर जाणार होता का?
ते काय नाही, शीतलचं लक्षण काय मला ठीक दिसत नाही. त्या पोरीला आवर घाला आणि लवकरात लवकर लग्न उरकून टाका तिचं.
आता मला विचार करावाच लागेल.
आजा थांब.
का?
हा घे प्रसाद.
कसला प्रसाद?
पंढरपूरचा आहे. आता मला तुझी मदत लागणार आहे.
काय? कसली मदत? ए, तुला काय मदत बिदत करणार नाही बरं का मी.
ए, माझ्या कामासाठी.
नकोय. आलाय मोठा मदत करणारा.
मग काय लोकांना मदत करायला सुरुवात केली काय तू?
इक्याला आणि पूजाला मदत करायची.
त्यांना कशाला मदत करायची? आणि ते सांगतील की.
आता 10 दिवसांनी इक्या ट्रेनिंगला जाणार आहे, मग इक्याला आणि पूजाला एकमेकांना भेटता येणार आहे का? तेव्हा आपण दोघं इक्याला आणि पूजाला एकमेकांसाठी जास्त वेळ मिळवून द्यायचा.
म्हणजे नेमकं काय करायचं?
म्हणजे आपण चौघ जण जास्तीत जास्त वेळा भेटायचं.
ए, ते काय शक्य नाही बरं का.
का?
तुला माहित नाही पूजाच्या घरातले किती डेंजर आहेत ते. मी तिला कसं आणतोय ना हे माझं मला माहिती आहे.
तू कशाला काळजी करतोयस? मी हाय की तिला आणायला.
तू काय करणार आहे?
शीतल पवार नाव आहे माझं.
अगं, माहिती की मग.
माझ्या एका फोनवर तिच्या घरचे तिला राहायला सोडू शकतात, तर भेटायला सोडू शकत नाही व्हय. माझ्यासाठी काय बी अवघड नसतंय. तेव्हा आपण दोघं मिळून त्या दोघांना एकत्र आणायचं.
हा, हे बेस्ट आहे. आपण काहीतरी चांगला प्लॅन करूया. हा.
करूया की. डन.